मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर येथील प्रगती टेक्स्टाईल मार्केट हे सातपूर आणि पंचक्रोशीतील सर्व ग्राहकांचे वस्त्र खरेदीचे आवडते आणि हक्काचे विश्वासाचे ठिकाण बनले आहे. भट्टड कुटुंबियांच्या प्रगती टेक्स्टाईल मार्केटमध्ये दिवाळीचा सीझन संपल्यानंतर आता थंडीची लगबग सुरू झाली आहे. नुकताच दिवाळीचा सीझन संपलेला आहे आणि दिवाळीचा सीझन संपल्यानंतर नोव्हेंबर सुरू झाला म्हणजे थंडीचे दिवस सुरू होतात. या थंडीच्या दिवसानिमित्ताने प्रगती टेक्स्टाईल मार्केटमध्ये आता स्वेटर्स, शॉल्स आणि वेगवेगळ्या व्हरायटीज या ठिकाणी आहेत. काय काय आता आपला?
आपल्याकडे थंडीनिमित्त ब्लँकेटवरती बाय वन गेट वन आणि बाय टू गेट थ्रीची ऑफर आहे.
म्हणजे कसं?
म्हणजे 699 रुपयाला एक ब्लँकेट सिंगलचं घ्या, त्याचे एक घेतला तर एक फ्री आणि दोन घेतले तर तीन फ्री.
आणि दोनची काय किंमत राहणार?
आणि दोनची किंमत जी आहे ती एका ब्लँकेटची, सिंगल ब्लँकेटची घेतली तुम्ही 699 रुपयाचा आहे, एक घेतला तर एक फ्री आणि दोन घेतले तर तीन फ्री, अशी सिंगल ब्लँकेटची स्कीम आहे. आणि डबल ब्लँकेटची स्कीम जी आहे आपल्याकडे ती 999 रुपयाचा एक मिंक ब्लँकेट आहे, त्याच्यासोबत एक ब्लँकेट घेतला तर एक फ्री आहे आणि दोन घेतले तर तीन फ्री आहे.
ओके. आणि स्वेटर्समध्ये आपली खूप व्हरायटी दिसते.
हो.
हा दोन दोन नवीन व्हरायटी आहेत.
आपल्याकडे 399 रुपयापासून लेडीज स्वेटरमध्ये सुरुवात आहे. तसेच थंडीचे जॅकेट्स आहे, मेन्स वेअरच्या कॅप्स, जॅकेट्स, हँडग्लोव्ज, मफलर हे सर्व उपलब्ध आहे आपल्याकडे. शॉल्स.
यावर्षी
हुडीज पण खूप सारे आहे, वेगळ्या वेगळ्या यंग पोरांसाठी हुडीज वगैरे पण भरपूर आहे.
हुडीज हा काय या
हुडीज म्हटल्यानंतर मेन्समध्ये हुडीज दाखवतो.
अच्छा, तरुण मुलांसाठी.
तरुण मुलांसाठी हुडीज वगैरे. हे अशा फॅन्सी प्रिंट्स वगैरे मध्ये पण हुडीज भरपूर येतात.
आणि मुलींसाठी काय, तरुण मुलींसाठी?
तरुण मुलींसाठी जॅकेट आहे. जॅकेट.
अच्छा, बरं. अच्छा, फॅन्सी जॅकेटची मोठी रेंज या ठिकाणी आहे. ओके. आणि मुलांसाठी काय, लहान मुलांसाठी?
त्याला कॅप सुद्धा येईल बॅक साईडून.
अच्छा, किती वर्षाच्या मुलापासून आहे लहान मुलं?
हे 3-4 वर्षापासून सुरुवात आहे, एक वर्षापासून सुरुवात छोट्या मुलापासून सर्व.
एक वर्षापासून सुरुवात आहे.
ते स्वेटर आण ना काढून ते दोन तीन पटकन आण.
पटकन आण, दोन तीन कलर आण.
अच्छा, दिवाळी संपल्यानंतर एक थंडीची एक मोठी रेंज आपण या ठिकाणी प्रगतीमध्ये उभी केलेली आहे.
हो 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 हो.
वा वा. हा कोणता प्रकार आहे?
हा जॅकेटमध्ये छोट्या मुलासाठीच आहे.
हां
आपण या टाईपमध्ये मध्ये एकदम सॉफ्ट राहील.
हां. अच्छा, आतमध्ये सॉफ्ट आहे का?
हो, एकदम सॉफ्ट राहील मध्ये.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर हे एक अजून एक किड्स वेअरमध्ये आहे,
छोट्या बाळांचं
छोट्या बाळांसाठी.
छोट्या बाळांसाठी.
त्याच्यात पूर्ण कॅप वगैरे पूर्ण सेट सेट पण आहे.
सेट आहे.
अच्छा. अशोकनगर येथील प्रगती टेक्स्टाईल मार्केटमध्ये दिवाळीचा सीझन संपल्यानंतर आता त्यांची थंडीची तयारी सुरू झालेली आहे आणि थंडीचं स्वागत करण्यासाठी अगदी एक वर्षाच्या मुलापासून तर तरुण तरुणपर्यंत आणि आपल्या आजोबा आजींपर्यंत संपूर्ण रेंज आपल्याला या ठिकाणी. केवळ ही स्वेटर नाही, केवळ ही शाल नाही, केवळ हे मफलर नाही, तर ही आहे मायेची ऊब आणि ही मायेची ऊब हा भट्टर परिवार आपल्या सर्व ग्राहकांसाठी देत आहे. प्रचंड मोठी मालिका आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी एक वर्षाच्या मुलापासून तर आजोबा आजींपर्यंत सर्वांसाठी एक मोठी रेंज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. निश्चितच प्रगती टेक्स्टाईल मार्केटला या ठिकाणी या आणि ही सगळं आपला थंडीचा सामना करण्यासाठी आणि थंडीचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी भट्टर परिवार प्रगती टेक्स्टाईल मार्केट आपल्यासाठी सज्ज आहे. या ऑफरचे ब्लँकेट्स म्हणजे हो, साईज काय असते याची?
हे डबलचे ब्लँकेट्स आहे मिंकचे. ह्याच्यात फुल साईज आहे 6x6 आणि छोटे येतील.
हां. हं.
ह्याच्यात हे एक ब्लँकेट घेतला तर एक फ्री, दोन घेतले तर तीन फ्री.
हं. हं. ओके.
तुम्ही कोणतेही कलर निवडू शकता, ह्याच्यात काही प्रॉब्लेम नाही.
नवीन व्हरायटीज, वेगवेगळ्या रंगसंगती आणि शिवाय ऑफर, यामुळं हा ब्लँकेटचा खजिना आपल्याला प्रगती टेक्स्टाईलमध्ये पाहायला मिळतो आहे. सर्व ग्राहकांना विनंती करतो की आपण जरूर प्रगती टेक्स्टाईल मार्केटला या आणि हा थंडीचा नजारा आणि थंडीचा खजिना अवश्य पहा. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.